नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना अद्यापपर्यंत पीक विमा मिळाला नसून शेतकऱ्यांना नाहक हेलपाटे मारावे लागत आहेत. Murtijapur तालुक्यात शेतकऱ्यांना विमा रक्कम न मिळाल्यामुळे आमदार हरीश पिंपळे यांनी विमा प्रतिनिधींना बंद खोलीत डांबून ठेवले असून शेतकऱ्यांच्या हक्कासाठी कठोर निर्णय घेतला असल्याचे आमदार पिंपळे यांनी सांगितले. अकोला जिल्ह्यातील Murtijapur तालुक्यात विमा कंपनीच्या कार्यप्रणालीमुळे शेतकऱ्यांना होणाऱ्या अडचणींवर गडबड निर्माण झाली आहे. सन दोन हजार तेवीसमध्ये पाचशे तीस शेतकऱ्यांना पीएम कृषी विमा लाभ मिळाला नाही, ज्यामुळे शेतकऱ्यांचे हक्क आणि शेतमालाचे नुकसान थांबले नाही. यावर हलगर्जीपणा करणाऱ्या विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांच्या दादागिरीला कंटाळून Murtijapur विधानसभा क्षेत्राचे आमदार हरीश पिंपळे यांनी एका आढावा बैठकीत आक्रमक भूमिका घेतली. विमा कंपनीच्या प्रतिनिधींना विरोध करीत आमदार हरीश पिंपळे यांनी त्यांना विश्रामगृहाच्या बंद खोलीत डांबून ठेवले. शेतकऱ्यांच्या विमा रक्कम त्यांच्या खात्यात जमा होईपर्यंत त्यांना तेथून बाहेर पडू दिले नाही. यावेळी आमदार पिंपळे यांचे मत होते की शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी ते कोणत्याही परिस्थितीत मागे हटणार नाहीत. या बैठकीला शेतकरी संघटनांचे प्रतिनिधी, कृषी अधिकारी आणि अनेक शेतकरी उपस्थित होते. शेतकऱ्यांनी आपल्याला विमा रक्कम मिळवून देण्यासाठी या बैठकीमध्ये सरकार आणि विमा कंपनीवर दबाव टाकला. शेतकऱ्यांचा आरोप आहे की विमा कंपनीचे अधिकारी त्यांच्या तक्रारींना दुर्लक्ष करीत आहेत आणि शेतकऱ्यांच्या हक्काची विमा रक्कम ठेवीत ठेवत आहेत. आमदार हरीश पिंपळे यांच्या आक्रमक निर्णयाने शेतकऱ्यांचा विश्वास जिंकला आहे. यावर सरकारला आणि विमा कंपन्यांना कठोर कारवाईची आवश्यकता असल्याचे शेतकऱ्यांनी स्पष्ट केले आहे. शेतकऱ्यांच्या या संघर्षाचे परिणाम काय होतील हे पाहणे महत्त्वाचे आहे.
Murtijapur ता तालुक्यात खरीपमध्ये वैयक्तिक तक्रार करते शेतकरी दहा हजार नऊशे सदुसष्ट आहे आणि सोया हरभरा खरीप रब्बी हंगामात सहा हजार नऊशे चौवेचाळीस शेतकरी आहे. त्यापैकी काही शेतकऱ्यांना तु तुरळक मदत केली यांनी आणि कुरुम मंडळात पाचशे चौवेचाळीस शेतकरी चे पंचनामेच नाही केले यांनी तक्रार करून आणि पैसाही रुपया टाकला नाही आणि भाऊसमोर खोटे बोलले यांनी की पैसे टाकले म्हणून, आणि म्हणून भाऊनी यांना आज बंदिस्त केलं आणि रब्बीचे पैसे सातशे सत्तर शेतकऱ्यांनी तक्रार आहे कुरुम मंडळातील, त्याचाही पंचनामा नाही केला. तालुका कृषी अधिकाऱ्यांनी त्यांना पत्र दिलं की यांना ऐंशी टक्के नुकसान भरपाई द्यावी असं पत्र दिले असताही त्याची मनमानी चालू आहे कंपनीची मुजुरी. आज या मुजुरीला माननीय हरीशभाऊ पिंपळे यांनी आळा बसवण्यासाठी त्यांना आज बंदिस्त केलं आहे.